नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ओबीसी संघर्ष समिती आयोजित सुवर्णकार समाजाचा सर्वशाखीय वधूवर परिचय मेळावा कोहिनूर इंग्लिश स्कूलमध्ये उत्साहामध्ये पार पडलाय. तसेच अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांना ओबीसी बारा बलुतेदार यांचे ओबीसी राजे म्हणून त्यांना सुवर्णकार समाजातर्फे स्मृतिचिन्ह देण्यात आलं. यावेळी वर्तमान काळामधील परिस्थितीमध्ये ओबीसी समाजाने एकत्रित येऊन व्यवस्थेमध्ये अस्तित्व दाखवण्याची गरज असल्याचं प्रतिपादन प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या ओबीसी समाजाचे संघटक बाळासाहेब कर्डक यांनी केलंय. यावेळी व्यासपीठावर समता परिषदेचे दिलीप खैरे, आयोजक गजू घोडके, अखिल भारतीय सुवर्णकार समाजाच्या अध्यक्षा पुष्पा सोनार, श्याम बिरारी, प्रकाश थोरात, संजय मंडलिक, जितेंद्र भावे, मिलिंद सोनार, कौशल वाघारकर, दिलीप सोनार, रवी मैंद, कृष्णा बागुल, नाना पवार, राजेंद्र शहाणे, राजाभाऊ दिंडोरकर, राजेंद्र कुलथे, चारुहास घोडके, भास्कर मैंद आदी उपस्थित होते. जितेंद्र भावे, दिलीप सोनार, मिलिंद सोनार, राजेंद्र कुलथे, ओबीसी समाजाचे नेते छगन भुजबळ यांना ओबीसी राजे असलेली प्रतिकृती देण्यात आली. कार्यक्रमांमध्ये अपंग, विधवा आणि फारकत या विषयावर तसेच यापुढे सुवर्णकार समाजातील सर्व नागरिकांनी आपल्या आडनावापुढे सोनार लावावे असा ठराव मंजूर करण्यात आलाय. यावेळी गजू घोडके यांना समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आलंय. यावेळी अहिर सुवर्णकार, लाड सुवर्णकार, देशस्थ सुवर्णकार पोट शाखे शंभर उपवधू उपवरांचा परिचय करून देण्यात आलाय. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किरण सोनार आणि प्रतिभा सोनार यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी बाळासाहेब दुसाने, अर्चित घोडके आणि इतरांनी परिश्रम घेतले.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.